नमस्कार सर्वांना, कसे सर्वजण? कुलूप लावून ये रे. देवराज चाल येतोय रानात पाठीमागं माझ्या. मका ठीक, मका मकाच्या मधनं रस्ता. कशी काय आली मका? लय उंच आली बरं का मका. मोबाईलमध्ये जाणवते का नाही काय माहिती, एवढी उंच आली. एका ह्याला दोन दोन कणसं आलेली आहेत. मस्त वारं सुटलेलं आहे गवत बघा. हराळी हराळी हराळी. आमच्या रानात हराळीशिवाय काही सापडणार नाही, नुसती हराळी. घ्यायचं आहे औषध मारून शुक्रवारी, त्यासाठी आली आहे. फुट्या काढाव्या लागतात ना बुडातल्या ह्याच्या, त्यासाठी आली. आला का रा द्या? काय होतं असं गवताची भीती वाटते आपल्याला एकटीला येऊन द्यायची. आणि मला मी अभ्यास करायला घेऊन यायचोय.
त्याला घेऊन आलो बट
खेळायला घेऊन काय आणले बघू बघू. बर्थडेचे गिफ्ट. इकडून चल, गवतात चालू नको मागणी.
माझी पॅन्ट
गवतात चालू नको म्हणलं, त्यातनच चालतो. काय झालं? हा.
पॅन्ट इथून निघली ना, ते पायात घेतली, मग वर घेतली ते वरनं खाली पडते. काय करू मी?
चल शिरा तिकडं खेळ. मी फुटी काढ.
दूर झाली.
हे काय इथं फुटी काढती?
मी कुठं खेळू?
खेळ की इथं.
इथं खेळू का इथं मग?
नको नको, इकडे ये चल. नाही नाही, इकडे चल. इकडे आत तुला जागा देते, ये. गवतात कशाला खेळतोय? बस इथं, इथं बस, नाही तिकडे आत बस, कुठं बसायचं तिथं बस. बस खेळ. जाऊ का मी फुटी काढते?
कुठं?
इथंच काढणार, इकडं इकडं काढत जाणार आहे. गवतात नाच नको. नाही लय वेळ लागायचं, थोडीच आहे कुठतरी आहे. घरी पण शांत बसत नाही, कडा कडा करतो. त्यासाठी म्हणलं रानात पुस्तक घेऊन या अभ्यास करायला. वही क्वेश्चन आन्सर पाठ करायला लावले त्याच्या पप्पानी आणि बसला खेळणी घेऊन. जाऊ दे म्हणलं, आता शाळेत ना आलाय, खाल्लं त्यांनी, मग आता त्याला हे करायला अभ्यास पण नाही केला. खेळतोय जरा वेळ. खेळलं पण पाहिजे मुलांनी ना, नुसता अभ्यास अभ्यास तरी काय कामाचा, थोडं खेळलं पण पाहिजे. पर्यंत काढलं मी फुटी.
सकाळी काढल्या होत्या, इकडून एवढ्या काढल्या आणि इकडून एवढ्या लय अशा राहिल्या. आता घ्यायच्या काढून. हे असलं गवत आलंय बघा, शेंड्यालाच लागले. कुठे गेले एवढं नाही आहे गवत, पण हराळी वगैरे म्हणलं घ्यावं औषध मारून. तर काय होतं, पाऊस पडला का नाही खाली ओलावा असला ना की पटकन जळतं गवत. हे काही असं रुष्टात काढावं लागतं. हे बघा हे, नाही तर काय होतं जरा झाडं खराब होतात ह्याची, त्यासाठी रुष्टात काढावं लागतं. आणि हे साल पण घ्यायची होती काढून बरं का, पण अशी पूर्ण निघत नाही आहेत, पूर्ण टकली होई नाही तर. काय काय ह्याची निघते. आता हे झाड मोठं आहे त्याच्यामुळे ह्याचं निघतंय, म्हणजे लहान लहान झाड आहेत ना, मागची पुढची काय बोखोड अशी लहान असली ना की निघत नाही ते, असं होते. <laughs> मोबाईल हळूहळू खाली येतो, हात दुखतं ते. चला घेते फुट्या काढून. नाही तेवढ्या अशा कुठं कुठं आलेल्या आहेत बघा, पण त्याच काढून घ्याव्या लागतात. 4 झाडात 5 झाडात एखादं झाड सापडते. आता इथं एक आहे, छोट्या छोट्या काढून घ्याव्या लागतात. किती जाईन, अर्धा तास लय झालं, अर्ध्या तासात होते. चला असू द्या. बघा इकडून दिसते मका, अशी मका झालेली आहे. कोणाला न्यायची असते तर बघा, इथले जवळचे बघणारे आहेत व्हिडिओ माझे. ती अशी अशी झाली. आणखीन पिकलेली नाही आहेत कणसं, छोटीच कणसं आहेत. आणि अशी वाढलेली पण आहे, खूप दाट पण आहे, बघू शकता तुम्ही. तुम्हाला बुडवणं जाणवेल, दाट पण आहे खूप. चला असू द्या, घेते काम करून. नाही तर हे बघा लगे आबाळ इकडून यायला चालू होतं. मी रानात आले की पाऊस येतो, त्याच्यामुळे आता घेते पटपट काढून फुट्या. तर बाय सर्वांना.